श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या अध्यक्षपदी ट्रस्टचे विद्यमान उपाध्यक्ष सुनील रासने यांची एकमताने निवड करण्यात आली. शुक्रवारी झालेल्या विश्वस्त मंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून पुढील 2 वर्षाकरता सुनील रासने यांची अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे, तर माजी अध्यक्ष माणिक चव्हाण यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. विश्वस्त मंडळांच्या बैठकीला ट्रस्टचे माजी अध्यक्ष माणिक चव्हाण, माजी उपाध्यक्ष सुनील रासने, विद्यमान उपाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र उर्फ बाळासाहेब परांजपे, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सहचिटणीस अमोल केदारी आदी उपस्थित होते. सुनील रासने हे ट्रस्टचे विद्यमान उपाध्यक्ष म्हणून कार्यरत होते. सुनील रासने हे ट्रस्टच्या सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक उपक्रमांमध्ये गेल्या 45 वर्षांहून अधिक काळ कायमच सक्रिय सहभागी असतात. तसेच कोविड काळात ट्रस्टने केलेल्या मदतकार्यात देखील स्वतः रस्त्यावर उतरून त्यांनी सहभाग घेतला होता. तसेच मंदिराच्या दैनंदिन व्यवस्थापनात स्वच्छता, दानपेटीसारख्या विषयात ते स्वतः लक्ष देतात. त्यांच्या आवाजातील गणपती बाप्पाची महाआरती सर्वत्र प्रसिद्ध असून आजही ते दैनंदिन आरती स्वतः म्हणतात. हसतमुख असलेले आणि मंदिरात कायम उपलब्ध असणारे विश्वस्त म्हणून त्यांची ओळख असून ट्रस्टचे संस्थापक उपाध्यक्ष कैलासवासी मामासाहेब रासने यांचा वारसा ते समर्थपणे चालवित आहेत. यापूर्वी 15 सप्टेंबर 2022 साली झालेल्या विश्वस्त मंडळाच्या बैठकीत ट्रस्टच्या पुढील 14 वर्षाच्या अध्यक्षपदाबाबत निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार सन 2022 ते 2024 या काळात माणिक चव्हाण यांनी अध्यक्षपदाची धुरा सांभाळली. त्यावेळी विश्वस्त मंडळात इतर पदभार देखील बदलण्यात आले होते. ते 2024 ते 2026 या कालावधीकरता कायम ठेवण्यात आले आहेत. सन 2024 ते 2026 याकरता ट्रस्टच्या अध्यक्षपदी सुनील रासने, उपाध्यक्षपदी माणिक चव्हाण, उपाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र उर्फ बाळासाहेब परांजपे, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सहचिटणीस अमोल केदारी, विश्वस्त कुमार वांबुरे, मुरलीधर लोंढे, उत्तमराव गावडे हे पदांवर कार्यरत राहणार आहेत. बैठकीनंतर सर्व विश्वस्तांच्या हस्ते गणपतीची आरती करण्यात आली. सन 2022 ते 2024 याकरता ट्रस्टच्या अध्यक्षपदी माणिक चव्हाण यांनी कार्यकाळ पूर्ण केला. आता सन 2024 ते 2026 या 2 वर्षाकरता ट्रस्टच्या अध्यक्षपदी सुनील रासने, 2026 ते 2031 या पुढील 5 वर्षाकरता महेश सूर्यवंशी आणि 2031 ते 2036 या पुढील 5 वर्षाकरता हेमंत रासने हे ट्रस्टचे अध्यक्षपद भूषवणार आहेत.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या अध्यक्षपदी माझी आज निवड झालेली आहे. मी याच्या आधीही देवाची सेवाच करत होतो आणि इथून पुढं अजून चांगली सेवा करेल अशी गणपती चरणी प्रार्थना करतो.